नंदुरबार जिल्ह्यात दुर्गम आदिवासी भागात आरोग्याच्या अनेक समस्या असून या भागातील रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचविण्यासाठी चांगल्या रुग्णवाहिका नसल्याने रुग्णांच्या नातेवाईकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तर काही रुग्णांना वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने त्यांना जीव गमावण्याचीही वेळ आली होती. या सर्व बाबींचा विचार करत विधान परिषद सदस्य शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी आपल्या विकास निधीतून पाच रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या असून या रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात आले आहे. आमदार पाडवी यांनी दुर्गम भागासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याने या भागातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मोठा दिलासा मिळालाय. विधान परिषदेत आणि विधानसभेत satpudaच्या दुर्गम भागातील आरोग्य सुविधा आणि इतर विषयांवर अनेक वेळेस प्रश्न उपस्थित करत असताना आपणही या भागातील समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा म्हणून विकास निधीतून पाच ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याची माहिती आमदार आमशा पाडवी यांनी दिली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागामध्ये जे आजपर्यंत आपण आरोग्य सेवासाठी मी कायम वारंवार विधानसभामध्ये विधान परिषदला विषय मांडत असताना मला सुद्धा असं वाटलं की आपण आपल्या भागात स्वतः आपण आमदार निधीमधून गाड्या द्यायला पाहिजे आणि म्हणून खास मी या धडगाव, अक्कलकुवा, तळोदा या क्षेत्रात पाच ॲम्ब्युलन्स दिली आहे. त्याच्यात एक तोरणमालमध्ये फलाई ग्रामपंचायतला आपण एक ॲम्ब्युलन्स दिली, मोलगी या ठिकाणी एक आपण ॲम्ब्युलन्स दिली, दुसरा मोगराला एक दिली, एक कोयलीवीरला दिली आणि तळोदा तालुक्यामध्ये रेंजनपूरला एक ॲम्ब्युलन्स दिली. अशा एकूण पाच ॲम्ब्युलन्स. त्याचा उद्देश एकच आहे का या अतिदुर्गम भागामध्ये सेवा करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे का धडगावला किंवा अक्कलकुवा तालुक्यामध्ये जेव्हा एखाद गरोदर माता डिलिव्हरी असते आणि त्याला जाण्यासाठी आणण्यासाठी जेव्हा गाडी नाही असते आणि ते आमची माता मृत्यूसुद्धा होऊ शकतं. त्याच्यात एक उदाहरण तुम्हाला देतो. पिंपळखुटा इथे एक ॲम्ब्युलन्स नाही असल्या कारणाने ते जुनी ॲम्ब्युलन्स होती ते बंद होती, त्याच्यामुळे आमची एक तेवीस वर्षाची महिला दगावली होती. म्हणून मला वाटलं की आपण आपल्या भागासाठी जो आरोग्याचा विषय वारंवार मी मांडतो आहे आणि आरोग्याचा विषय चांगला राहायला पाहिजे. सरपोट असा असतो किंवा ॲक्सिडंट असतो आणि त्याला अर्जंटमध्ये गाडी पाहिजे आणि गाड्या इथे उपलब्ध नाही, म्हणून मी स्वतः माझ्या भागासाठी चांगलं व्हायला पाहिजे. एक जीव जरी वाचला तरी आपण काहीतरी केला असं आपल्याला वाटतो, म्हणून आम्ही या माझ्या भागामध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाच ॲम्ब्युलन्सचे वाटप केली आहे.